मिरज येथील स्पंदन हृदयालय आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डायलिसिस युनिटचे उद्घाटन. मिरज येथील स्पंदन हृदयालय आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील बहुप्रतीक्षित डायलिसिस युनिटचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रख्यात नेफ्रोलॉजिस्ट, शिक्षकांचे शिक्षक डॉक्टर राजीव गांधी उपस्थित होते. डॉक्टर ससे सर आणि mad madam doctor Pravin Kulkarni sir, doctor Bipin Munjappa sir, doctor Amit Gadve sir, doctor Preeti Shahapure, ज्येष्ठ शिक्षक आणि सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर रियाज मुजावर तसेच त्यांच्या सर्व संचालकांना शुभेच्छा दिल्या. नव्यानं उद्घाटन केलेले डायलिसिस युनिट अत्याधुनिक फ्रेसेनियस डायलिसिस मशीनसे सुसज्ज आहे. क्रॉनिक किडनी डिसीज ग्रस्त रुग्णांमध्ये मृत्यूदर कमी करेल. बहु अवयव निकामी झालेल्या गंभीर आजारी I C U रुग्णांना जीवरक्षक आधार प्रदान करेल. समुदायातील हजारो रुग्णांना आशा आणि जीवदान ठरले. डायलिसिस युनिट आता पूर्णपणे कार्यरत आहे आणि रुग्णसेवेसाठी खुले करण्यात आलेले आहे. स्पंदन हृदयालय आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या टीमने समर्पण, सहानुभूती आणि उत्कृष्टतेने समुदायाची सेवा करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेची पुष्टी केली आहे.
रुग्णालयामध्ये आजपासून डायलिसिसची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. इथे अतिशय क्रिटिकल पेशंटपासून रुटीन डायलिसिसपर्यंत सगळ्या प्रकारचे डायलिसिस आम्ही करणार आहोत. ते स्लेड करता येणार आहे, सी आर आर टी करणार करता येणार आहे, I C यूमध्ये बेडसाईड पेशंटना डायलिसिस करता येईल. तसेच ज्यांची सर्जरी झालेली आहे अशा सर्जरी झालेल्या पेशंटना सुद्धा डायलिसिस करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पेशंटला शिफ्ट न करता ते जिथं आहेत त्या बेडवरती त्यांना डायलिसिस करता येईल. त्यामुळे पेशंटला शिफ्ट करणे किंवा पेशंटचं बेड हलवणे हा प्रकार इथं करायची गरज राहणार नाही. आणि माझ्या दृष्टीने एक अतिशय चांगल्या सोय आहे आणि इथलं डायलिसिस सेंटर अतिशय सु चांगल्या प्रकारे चालेल, याला काही कोणाला शंका नसेल. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Miraj.